Zee 24 तास आणि या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि बातमीपत्राची सुरुवात राजकीय वर्तुळातल्या सगळ्यात महत्त्वाच्या घडामोडीनं. खासदार नवनीत राणांच्या उमेदवारीवरून बच्चू कडूंनी नाराजी व्यक्त केली आहे. ज्यांनी भाजपचं कार्यालय फोडलं, मोदींना शिवीगाळ केली त्यांनाच भाजपनं तिकीट दिलं, अशी टीका कडूंनी केली आहे. आता राणांना पाडणं हेच आमचं लक्ष आहे. अब की बार 400 पार हे मोदींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी 400 मध्ये अमरावतीचा एक खासदार असेल असं म्हटलेलं होतं आणि त्यावर टीका करताना अब की बार 400 पार ही घोषणा आहे, एखादी जागा पडली तरी काही फरक पडणार नाही असं बच्चू कडूंनी म्हटलंय. तसंच महायुतीतून बाहेर पडण्याची परवानगी मुख्यमंत्र्यांकडे मागायची आता गरज नसल्याचं कडूंनी म्हटलंय.
सहकारी इतर पक्षातले गटापक्षाला त्यांना संवाद साधण्याचा प्रयत्न करणार.
मी सगळ्यांना हात जोडून विनंती केली आहे की मी खूप लहान आहे, माझ्या डोक्यावर आशीर्वादाची थाप ठेवा, कारण मोदीजींचा स्वप्न आहे 400 पार आणि सगळे आम्ही मिळून.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ते 400 पार मध्ये एक अमरावती राहिली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि आशीर्वाद देऊन अमरावतीचे विकासासाठी त्यांनी पाठीशी राहिले पाहिजे.
चांगलं आहे. मला वाटते आता ज्यांनी कार्यालय फोडलं भाजपचं, तोडफोड केले, तिथले बॅनर तोडले, शिव्या घातल्या भाजप कार्यकर्त्यावर, गुन्हे दाखल केले, पालकमंत्र्याले बालकमंत्री केलं, आता त्याचे झेंडे घेऊन जावं लागेल. आता आमचं लक्ष आहे का इथं भाजपाचा उमेदवार नवनीत राणाले पाडायचं. अब की बार 400 के पार. एखादा खासदार कमी झाला तर आम्हाला माहीत आहे 400 येणार आहे, हे पडलं तर काय फरक पडणार.